नमस्कार मैत्रिणींनो, जय जिजाऊ. गेल्या सोळा सतरा तारखेला आपले प्रशिक्षण शिबिर पार पार पडले. या प्रशिक्षण शिबिरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले आणि त्या मार्गदर्शनामध्ये बोके सरांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की आपण महिला एकत्र आल्यानंतर केवळ साड्या, पदार्थ किंवा इतर गोष्टीवरच आपली चर्चा असते. आपण राजकीय किंवा सामाजिक किंवा इतर कोणत्याही गोष्टीवर बोलत नाही. खरोखर आपण राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा सर्व क्षेत्राबद्दल आपण बोललो पाहिजे. एवढंच काय, चित्रपटासुद्धा चित्रपटाबद्दल सुद्धा बोललो पाहिजे. काल अचानक मी नेटफ्लिक्सवर महाराज हा चित्रपट बघितला आणि मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली, कारण हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित होता. या चित्रपटामध्ये एका मंदिराचा पुजारी, ब्राह्मण हिंदू पुजारी, तरुणीवर, नववधूवर बलात्कार करतो आणि या कृतीला चरणसेवा या प्रथेचं नाव देतो. आणि ही कृती होत असताना तिच्या कुटुंबातील सर्व लोक लापसी नावाचा पदार्थ करतात आणि तो आनंदाने सेवन करतात. म्हणजेच या प्रथेला सर्व कुटुंबाचे सुद्धा समर्थन असते आणि ही प्रथा त्या काळी चालत होती आणि या प्रथेचं संपूर्ण समाजामध्ये समर्थन होतं. एक प्रपा प्रकारे महिलां महिलांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण होत होतं. या शोषणाच्या विरोधात त्या चित्रपटामध्ये मध्ये एका नवतरुणाने आवाज उठवला आणि ती प्रथा कशा प्रकारे बंद पडली, त्या प्रथा प्र प्रथा बंद पाडताना त्याला कोणते कोणते मार्ग, कोणत्या कोणत्या मार्गात अडचणी आल्या आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी धर्माचा कसा वापर केला जातो हे या चित्रपटामध्ये अतिशय समर्पकपणे मांडलं आहे. हा चित्रपट सर्वांनी बघण्यासारखा आहे आणि यावरून आपल्याला लक्षात येते की प्रथेच्या नावाखाली किंवा धर्माच्या नावाखाली सर्वसामान्याचं कसं शोषण केलं जाते. या शोष आणि या शोषणाला विशेष म्हणजे या शोषणाला महिला कशा बळी बळी पडतात, महिलांचं शोषण होऊनही महिला समर्थन करतात, हे अत्यंत महत्त्वाचं या या चित्रपटातून आपल्या लक्षात येते. आणि हे शोषण होण्यामागचं कारण एकच, आपल्यामध्ये असलेलं अज्ञान. अज्ञानाच्या नावाखाली आपल्यावर काहीतरी बिंबवलं जाते आणि आपण ते एक्सेप्ट करत जातो आणि कितीही वाईट कृती असली तरी आपल्या ते लक्षात येत नाही. परंतु या तरुणीच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा ती आत्महत्या करते आणि तिच्यासमोर पश्चातापाशिवाय दुसरा कोणता मार्गही उरत नाही. म्हणून सर्वांनी हा चित्रपट बघावा आणि या मनुस्मृतीने किंवा या धर्म संरक्षणा संरक्षकाने या समाजामध्ये कशा प्रकारचे चुकीचे चुकीच्या गोष्टी रुजवल्या आणि त्याचं समर्थन करून कसा स्वतःचा स्वार्थ साधला हे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.